बघा, रीना आणि शीना एका व्यवसायामध्ये भागीदार आहेत. रीनाने आठ महिन्यांच्या मुदतीसाठी पस्तीस हजार रुपये तर शीनाने दहा महिन्याच्या मुदतीसाठी बेचाळीस हजार रुपये व्यवसायामध्ये गुंतवले. शेवटी या व्यवसायातून एकतीस हजार पाचशे सत्तर रुपये इतका नफा झाला असेल तर नफ्यातील रीनाचा वाटा किती? भागीदारी प्रमाण घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, तत्पूर्वी प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या विद्यार्थ्यांना म्हणजे परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडायचा कसा? पहिली गोष्ट, इथं दोघांची नावं लिहा. एक हे रीना आणि एक दुसरीचं नाव हे शीना. या रीनानं आठ महिन्यांच्या मुदतीसाठी पस्तीस हजार रुपये गुंतवले, म्हणजे इथं पस्तीस हजार आणि आठ महिन्यासाठी गुंतवले. पुढं या शीनानं दहा महिन्याच्या मुदतीसाठी बेचाळीस हजार रुपये गुंतवले, म्हणजे इथं बेचाळीस हजार गुणिला दहा महिने. हे आहे लेकरांनो भांडवल, आणि इथं हे आठ दहा म्हणजे ही आहे महिन्यामध्ये दर्शवलेली मुदत. भांडवल गुणिला मुदत बराबर नफा. याचा अर्थ भांडवलाचे गुणोत्तर गुणिला मुदतीचे गुणोत्तर बराबर प्राप्त होणारं उत्तर असते नफ्याचं गुणोत्तर. आता याला शॉर्ट करा, जसं की हे तीन शून्य हे तीन शून्य घालवा. लक्ष द्या, या गणिताला थोडंसं समोर घेऊ. म्हणजे आता पस्तीस आणि याच्यासोबत गुणिला आठ असे काही पद राहिले, बेचाळीस सोबत गुणिला दहा असे काही पद राहिले. लक्ष द्या, जसं की बे चूक आठ, बे पंच दहा आणि आता पाच सात पस्तीस आणि सात सकम बेचाळीस, ही काटाकाटी लक्षात घ्या. मग आता इथं उरलं काय, हेच पद इकडं समोर घेतो बरं का. इथं उरले चार, इथं सर सहा उरले. याला परत संक्षिप्त रूप कसं द्यायचं, बे दोन्ही चार, बे तिरी सहा, म्हणजे रीना आणि शीना. लक्ष द्या लेकरांनो, यांचं नफ्याचं गुणोत्तर अनुक्रमे दोनास तीन प्राप्त होते.
मग प्रत्यक्ष प्रत्यक्षात प्रत्येकीचा वाटा किती काढण्यासाठी इथं चलपद वापरायचं नेहमीसारखं. आता त्यांना या व्यवसायातून एकतीस हजार पाचशे सत्तर रुपये इतका नफा झाला, म्हणून नफ्याचे हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात समोर हा झालेला नफा दर्शवा. ही बेरीज पाच एक्स लेकरांनो एकतीस हजार पाचशे सत्तर एक्सला एकटं करू, एकतीस हजार पाचशे सत्तर कडे जाताना पाच भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. आणि हा भाग त्रेसष्ट चौदा म्हणजे सहा हजार तीनशे चौदा न जातो. याचा अर्थ एक्सची किंमत प्राप्त झाली. ही प्राप्त झालेली एक्सची किंमत प्रश्नामध्ये नफ्यातील रिनाचा वाटा विचारला, म्हणून या रिनाचं नफ्याचं जे गुणोत्तर आहे दोन एक्स, त्याच्यामध्ये एक्स दोन सोबत गुणीला आहे. एक्सची किंमत त्रेसष्ट चौदा मांडा आणि उत्तराप्रत जा. लक्ष लक्ष द्या. बेचूक आठ, बे एक बे, बे तिरी सहा आणि बेसक बारा, बारा हजार सहाशे अठ्ठावीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, त्यांची वेळ, पैसा, मेहनत वाया जाऊ नये याची काळजी ही तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आता विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नपत्रिकेतील विविध प्रश्नांचा सराव हा दररोज ग्रुपमध्ये केला जातो, यासाठी की यश सहज सोपं बनावं या भावनेतून हा ग्रुप. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल तुमचा आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.